बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज या ठिकाणी SDM कार्यालयामध्ये सर्व परतूरकर वासियांच्या वतीनं जो काही दैनंदिन अपघाताची जी काही मालिका सुरू आहे परतूर मुख्य रस्त्यावरती, या मालिकेला कुठंतरी खंड पाडावा, या मालिकेला कुठंतरी आवर घालावा, या उदात्त हेतूनं या परतूरकर वासियांनी या ठिकाणी SDM कार्यालयाला निवेदन देण्याचा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते आदरणीय भगवानजी मोरे यांच्याकडे आपण जाऊयात आणि या विषयी संदर्भात सखोल माहिती घेऊयात. काय सांगाल?
काय आज आम्ही उपविभागीय अधिकारी यांना सध्या जे परतूरला वेगवेगळ्या कॉलनीमध्ये आणि मुख्य रस्त्यावर जो रस्ता आहे, स्पीड ब्रेकर नसल्यामुळे अनेक अपघात होत आहेत आणि काही अपघात असे झाले की त्यामध्ये अनेकांचा मृत्यू झालेला आहे. आणि याच्या अगोदर डॉक्टरांनी आणि इतर सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पक्षांनीसुद्धा वेळोवेळी ही निवेदनं दिलेली आहे. खरं म्हणजे हे प्रशासनाचं काम आहे. निवेदन दिल्यानंतरही जर हे होत नसेल तर ही एक लांछनापद आहे, कारण हे होणं आवश्यक आहे. आणि यासाठी जर परतूरकर एवढे आटापिटा करत असतील आणि त्याचा जर परिणाम कदाचित पुढे होत नसेल तर ही खरं म्हणजे दुर्दैवाची बाब आहे. तेव्हा ह्या ठिकाणी मी एवढंच निवेदन करील की यापूर्वी दिलेल्या वेगवेगळ्या क्षेत्रातील डॉक्टर वगैरे, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पक्षांनी दिलेले निवेदन आणि आज जे उपविभागीय अधिकाऱ्यांना आम्ही जे निवेदन देत आहोत त्याची त्वरित दखल घेऊन लवकरात लवकर स्पीड ब्रेकर बसावीत आणि होणारे अपघात आणि मृत्यू टाळावेत, एवढीच या ठिकाणी मी विनंती करेन.
माणसाचं आयुष्य एवढं स्वस्त झालं आहे का, हा गंभीर प्रश्न समोर घेऊन हे सर्व परतूरकर वासी येथे या SDM कार्यालयामध्ये दाद मागण्यासाठी, फिर्याद मागण्यासाठी आलेले आहेत. यांच्या या ज्या काही मागणीला कितपत प्रतिसाद आणि किती लवकरात लवकर प्रतिसाद मिळतोय हे बघणं औचित्याचं ठरणार आहे. या प्रसंगी डॉक्टर साहेब सुद्धा आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी काय सांगा डॉक्टर?
आज आम्ही उपविभागीय अधिकाऱ्यांना परतूर येथील रस्त्यावर स्पीड ब्रेकर बसवावेत असे यासंबंधी निवेदन दिले आहे. त्यासोबतच या निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी केली की परतूर येथील रेल्वे उड्डाणपूल परिसर ते गाव भागामध्ये जेवढे चौक आहेत त्या प्रत्येक ठिकाणी ट्रॅफिक पोलीस यांची नियुक्ती करण्यात यावी, जेणेकरून स्पीड ब्रेकरच्या नियंत्रणासोबत जर योग्य कारवाई करण्यात आली तर लोकांमध्ये एक चांगला मेसेज जाईल आणि लोक काळजीपूर्वक वाहने चालवतील.
वेगावर नियंत्रण घालणं अत्यंत आवश्यक आहे. वाहन चालकांनी सुद्धा वाहन चालवताना स्वतःच्या जीवाची, वाहनाची काळजी घेणं सुद्धा आवश्यक आहे. ही बाब डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी निदर्शनास आणून दिली. यानंतर आपल्याकडे नरेश भाऊ कांबळे आहेत, त्यांचीही आपण प्रतिक्रिया घेऊयात.
उपविभागीय अधिकारी यांना सर्व परतूरवासियांकडून निवेदन देत आहोत की परतूर शहरांमध्ये वारंवार अपघात घडत आहे, ज्यामध्ये निरपराध लोकांचे जीव जात आहेत. त्यासाठी लवकरात लवकर परतूर शहरामध्ये स्पीड ब्रेकर लावावे, जेणेकरून होणारे अपघात टळतील आणि फक्त एका अपघातापासून एक जीव जात नसून पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. तरी या होणाऱ्या उद्ध्वस्त कुटुंबांना वाचवण्यासाठी लवकरात लवकर प्रतिसाद द्यावा ही विनंती.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते सावतासुद्धा आपल्यासोबत आहेत. नेहमी विविध कार्यामध्ये त्यांचा उल्लेखनीय कामगिरी असते. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
बांधवांनो आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी आज जे काही निवेदन देत आहोत, या निवेदनामध्ये आपण ज्या कार्यालयामध्ये आज इथं उपस्थित आहोत ते आपलं उपविभागीय कार्यालय आहे. आणि आपल्याला आठवत असेल की मागे मुळे काका म्हणून याच कार्यालयात कार्यरत असणारे एक अधिकारी होते आणि निष्पाप म्हणजे अत्यंत चांगली सेवा त्यांनी शासनाला दिली आणि शासकीय माणसाचा जर याच्यामध्ये अपघात होऊन जर त्यांना दुर्दैवीपणानं सगळं फेस करावं लागत असेल तर मग सामान्य माणसांनी काय अपेक्षा करायची? जर समजा SDM ऑफिसला वारंवार निवेदनं देत आहेत, तहसील ऑफिसला वारंवार निवेदनं येत आहेत, त्यानंतर निर्लज्जपणे वागणारं आमचं नगर परिषद तर आहेच, ते तर वारंवार त्यांना कुठल्याही सामाजिक विषयामध्ये आम्ही पुढाकार घेऊन गेलो तर ते कुठल्याही प्रकारचं आम्हाला त्या ठिकाणी रिस्पॉन्स त्यांच्याकडून मिळत नाही. शहरामध्ये अनेक ठिकाणी बालकांनासुद्धा इजा झाली, कोणाचा पाय मोडला, कोणाचा हात मोडला. सामान्य माणूस या ठिकाणी येऊन प्रशासनाला जाब विचारत नाही, कारण त्यांना वाटतं की बाबा कुठं कोण ह्या विषयामध्ये येईल आणि आपण कोणाच्या तरी नजरेमध्ये येऊ. पण कुठपर्यंत शहरातले आमचे असणारे बांधव भगिनी घराच्या बाहेर फळ घेण्यासाठी निघाले किंवा बँकेच्या कामानिमित्त बाहेर निघाले तर त्यांच्या घरच्यांना चिंता लागली की आमचं पोरगं किंवा आमची बहीण किंवा आमची आई घरात वापस येते का नाही येते का तिकडं धडकून पडते एखाद्या ठिकाणी. तर हा अत्यंत असणारा गांभीर्याचा प्रश्न, याला कुठलाही प्रशासकीय अधिकारी किंवा इतर कुठलेही लोक न्याय देण्याचा प्रयत्न करत नाही आहे. आपले असणारे ते मित्र या ठिकाणी तहसीलच्या समोर असणाऱ्या आस्वाद हॉटेलच्या समोर त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि आमचे ते सर्वांचे मित्र होते. आता एक तरुण मित्र आमच्यातला गेला तर आमच्या मनाला काय वेदना झाल्या असतील याची प्रशासनानं चिंता करावी. असणारे बाळकुंड काका ही ज्यांचं आयुष्य आता एका स्टेजला आलेलं होतं वयाच्या आणि अत्यंत गुण्यागोविंदानं त्यांच्या लहान मुलासोबत लेकीबाळींसोबत ज्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी व्यवस्थित स्वतःचा संसार शेवटच्या वयामध्ये आनंदाचा करायचा होता त्यावेळी त्यांचा अपघात झाला. मुळे काका आणि बाळकुंड काका सोबत होते, त्यामध्ये एका तरुणाचा मृत्यू झाला. ज्या तरुणानं त्यांना धडक दिली त्या तरुणाचाही मृत्यू झाला. मग परतूरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होत असताना तुम्ही मृत्यूला एवढं स्वस्त केलं आहे का प्रशासनानं? हा ज्वलंत जाब विचारण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. याची गांभीर्यानं दखल घ्यावी अशीच आम्ही प्रशासनाला वारंवार विनंती केलेली आहे आणि आजही आम्ही तुम्हाला विनंती करतोय प्रशासनाला, यानंतर आचारसंहिता झाल्यानंतर जर या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारची दखल प्रशासनानं घेतली नाही तर या आंदोलनाला अधिक तीव्र आणि ज्वलंत कसं बनवता येईल, आम्ही सर्व आमच्या प्रल्हादपूर सेवा समितीचे आम्ही सर्व सदस्य म्हणून किंवा प्रल्हादपूरकर म्हणून, परतूरकर म्हणून आम्ही या ठिकाणी वारंवार प्रशासनाला जाब विचारण्यासाठी या ठिकाणी येऊ. धन्यवाद.
या ठिकाणी बेदरकारपणे गाडी चालवणाऱ्या तरुणाईवर आणि इतर व्यक्तींवर प्रशासन लगाम कसणार का, हा ज्वलंत प्रश्न घेऊन आपण परतूरवासियांसमोर आलेलो आहोत. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड.